डॉक्टर फरीन जहा अन्सारी आणि गुड्डूभाई अन्सारे यांनी आज प्रभाग क्रमांक आठ आणि चौदा मधून ओबीसी महिला म्हणून इच्छुक उमेदवारी अर्ज आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवार म्हणून आज आपल्या शेकडो समर्थकांसह दाखल करण्यात आला आहे उमेदवारी दाखल करताना या उमेदवारांनी माध्यमांशी संवाद साधला असता माहिती दिली की सर्व जाती धर्मातील मतदारांचा मोठा पाठिंबा मिळत आहे प्रभागात विविध विकासाची कामं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचं सांगितलं आहे शादी खाणे आरोग्य के केंद्र घंटागाडी रस्ते नाली वीज पाणी या मूलभूत सुविधा सुद्धा मिळवून देणार असल्याचं आश्वासन आज मतदारांना दिलं आहे सर्व स्तरातून पाठिंबा मिळत आहे सुशिक्षित उमेदवार असल्यानं मतदारांचा मोठा पाठिंबा मिळत आहे कार्यकर्ता आहे माझे वडील पण आहे कार्यकर्ता आणि सामाजिक कार्यकर्ता पण आहे

के लिए डॉक्टर फरीद जहां अंसारी के लिए ये बात तो मैं कहना चाहूंगा और ये रिक्वेस्ट करना चाहूंगा कांग्रेस कमेटी को हमने आठ से भी और चौदह से भी रिक्वेस्ट किया है चौदह से ऐसे गुरु अंसारी और आठ से है तो फरीद जहां अंसारी दोनों भी टिकट हमें दिए जाए ऐसी हम गुजारिश करते हैं कांग्रेस कमेटी के लिए जय हिंद जय महाराष्ट्र स्वच्छता प्रश्न आहे तेव्हा रोड नालीचा प्रश्न आहे अनेक प्रश्न आहे ते जे गव्हर्नमेंट स्कीम येते त्याच्यात आम्ही त्याला आणून देऊ त्याला सातार्य करू जनताला जनता आमच्या पाठीशी आहे आता जेवढा आम्ही काम केलं त्याबद्दल जनताने आम्ही लय प्रतिसाद दिला त्याबद्दल आम्ही जनता कधी धन्यवाद त्यांनी आम्हाला आम्हाला पाहिजे आम्ही ते दोन्ही तयारीने आलेलो आहे आमच्याकडे दोन्ही बी आहे आठ पण आहे चौदा पण आहे दोन्ही तिकीट आम्हाला पाहिजे काँग्रेस आमची जी आहे मागणी आहे ते आम्हाला हे आम्ही साहेबला बी म्हणले तो बाबा गानी साहेब बनले दोन्ही प्रभागांतून आम्हाला तिकीट द्यावा एक विनंती आहे काँग्रेस कमिटीला आमची धन्यवाद जय एड्रेस आठ नंबर प्रभाग में है भेटल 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 आम्हाला याची आम्हाला अपेक्षा आहे की जनता आमचे सहकारी आहे जनताने आम्ही लई हे दिलेलं आहे त्याच्यामुळे आम्ही हे आनंदित आहे की जनता आमच्या सोबत आहे म्हणून काय आम्हाला जनता प्रतिसाद देणार हे आम्हाला नक्की माहिती